आगामी नगरपंचायत, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांची निवड. सध्या राज्यामध्ये जिल्हा परिषद, नगरपंचायत, पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नवनियुक्ती जाहीर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये अहिल्यानगर तालुका अध्यक्षपदी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांच्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार निलेश लंके यांच्या आदेशाने तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नगर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे बळ वाढणार असून नगर तालुक्यात विरोधकांना विरोध करणारे नेतृत्व म्हणून शरद पवार यांच्याकडे पाहिलं जातं.
पवार साहेब यांच्या विचाराने मागील 10 वर्षापासून आम्ही पक्षाचं काम करतोय आणि मागील 5 वर्षापासून खासदार निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची विचारधारा, सर्वसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडतो. या ठिकाणी आमचे काकडे सर असतील, लोटके सर असतील, दुसंगे साहेब आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्याचीच पावती देत आज या ठिकाणी मला शशिकांत शिंदे साहेबांच्या आदेशानुसार खासदार साहेब आणि तनपुरे साहेब यांनी तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. निश्चितच सर्वसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडल आणि सर्वसामान्य नगर तालुक्यातील महिला भगिनी, तरुण सहकारी, ज्येष्ठ नागरिक यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी यापुढे 100% करेन. आज महाविकास आघाडीच्या या बैठकीनिमित्त गणातील गटातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले होतं. मी सकाळपासून आहे, कुठल्याच गणातील गटातील एवढे 100% हॉल भरलेला नाही एवढे आपले चिचोंडी पाटील आणि गणातील पदाधिकारी आले. सर्वांचं मनापासून धन्यवाद. मी चिचोंडी पाटील गणाच्या वतीने सभापती प्रवीण कोकाटे सर यांनी मागील 8 वर्ष अतिशय सुंदर कार्य केलेले आहे. सभापती, उपसभापती हे पद त्यांनी आदरणीय गाडे सरांनी त्यांना बहाल केलं आणि त्याचं खऱ्या अर्थाने गायकवाड सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. याचं मूर्तिमंत उदाहरण 10 वर्ष मी सरपंच असताना प्रवीण सर माझ्या विरोधात लढले, माझा त्या ठिकाणी पराभव झाला, पण खऱ्या अर्थाने त्यांनी चांगलं काम केलं आणि त्याचीच पावती म्हणून मी सुद्धा त्यांच्या कार्याला पाठिंबा दिलेला आहे.
महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने आम्ही अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतो. आदरणीय प्रदेशाध्यक्ष राज्याचे आमदार शशिकांतजी शिंदे यांच्या आदेशानुसार नगर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार निलेश लंके साहेब, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, लामखडे साहेब, त्याचबरोबर लोटके सर यांनी या ठिकाणी आज मला तालुका अध्यक्षपदाची धुरा देऊन सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी हे तालुका अध्यक्ष पद दिलं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पद ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिल्याने निश्चितच मी तालुकाभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीचा प्रचार करून जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये या निमित्ताने दिसतील अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.